प्रेमातला पहिला पाऊस. आमच्या प्रेमातला पहिला पाऊस कसा मी त्याला विसरू सांगा. आमच्या प्रेमातला पहिला पाऊस कसा मी त्याला विसरू सांगा. प्रीतीचा प्रस्ताव मांडण्यावेळीच नेमका पाऊस आला गर्दीत टांगा. प्रीतीचा प्रस्ताव मांडण्यावेळीच नेमका पाऊस आला गर्दीत टांगा. आमच्या प्रेमातला पहिला पाऊस कसा मी त्याला विसरू सांगा. विचारावे की नको तिला हा भाव, मनी कैक वेळा घालत होता पिंगा. विचारावे की नको तिला हा भाव, मनी कैक वेळा घालत होता पिंगा. अवसान ते किती एकवटले होते राव, अवसान ते किती एकवटले होते राव, पण पावसाने नेमकाच दाखवला इंगा. पावसाने नेमकाच दाखवला इंगा. आमच्या प्रेमातला पहिला पाऊस कसा मी त्याला विसरू सांगा. कोरे करकरीत कपडे आम्हा दोघांचे, कोरे करकरीत कपडे आम्हा दोघांचे, बदलून त्यांचे रंग चिकटले ते अंगा. बदलून त्यांचे रंग चिकटले ते अंगा. गंधही ते बदलले अत्तराच्या फायाचे, गंधही ते बदलले अत्तराच्या फायाचे. फसला डाव जणू, फसला डाव जणू आणि मनी रडभंगा. फसला डाव जणू आणि मनी रडभंगा. आमच्या प्रेमातला पहिला पाऊस कसा मी त्याला विसरू सांगा. अशी संधी मुहूर्त कधी येणार पुन्हा, अशी संधी मुहूर्त कधी येणार पुन्हा. वाटले पावसाने ठेचला प्रीतीचा नांगा, वाटले पावसाने ठेचला प्रीतीचा नांगा. काय घडले पाप आणि आठवेना गुन्हा, काय घडले पाप आणि आठवेना गुन्हा. पावसात हे डोळ्यातून अश्रूंच्या रांगा, पावसात हे डोळ्यातून अश्रूंच्या रांगा. आमच्या प्रेमातला पहिला पाऊस कसा मी त्याला विसरू सांगा. आता शेवटचं कडवं आहे. आकाशात पण वीज आणि ढगांकडून, आकाशात पण वीज आणि ढगांकडून लख प्रकाश सोबती आवाज दंगा. आकाशात पण वीज आणि ढगांकडून लख प्रकाश सोबती आवाज दंगा. मनी प्रेयसी ती गेली माझी घाबरून, मनी प्रेयसी ती गेली माझी घाबरून. बिलगली हो घट्ट अवचित माझ्या अंगा, बिलगली हो घट्ट अवचित माझ्या अंगा. आमच्या प्रेमातला असा हा पाऊस कसा मी त्याला विसरू सांगा, कसा मी त्याला विसरू सांगा, कसा मी त्याला विसरू सांगा. धन्यवाद.